मिरजेत गणेशोत्सव पूर्वसंध्येला अनेक गणेशोत्सव मंडळांच्या भव्य मूर्तींचं आगमन, पारंपरिक झांज पथक, टाळ मृदुंग वाद्याच्या गजरात मिरवणूक. संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध असणाऱ्या मिरजेच्या गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. अनेक गणेशोत्सव मंडळाच्या भव्य दिव्य आकर्षक समतोल गणेश मूर्तींचं आगमन झालेलं आहे. बाहेरच्या राज्यातून तसेच परजिल्ह्यातून गणेशोत्सव मंडळांनी गणेश मूर्ती मागवल्या असून आज या गणेश मूर्तींच्या मिरवणुकींच्या रांगा लागल्या होत्या. डीजे, झांज पथक, बँजो तसेच पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये बैलगाडी, रथ, ट्रॅक्टर, ट्रॉली आकर्षक रोषणाईमध्ये मिरवणुका काढण्यात आली होत्या. आज मार्केट परिसर हा उत्सवमय झाला होता. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला या मिरवणुका निघाल्याने वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. Bureau report, SBN Marathi, Miraj.